सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग. कपाळी कुंकू लाव लाल ग. कपाळी कुंकू लाव लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकी मोत्याची नथ घाल ग. पैठणीचा घोळ ग, नाकी मोत्याची नथ घाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये फुल घाल ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये फुल घाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पायी घाल पैंजण चाळ ग. पायी घाल पैंजण चाळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, हाती चुडा लाल ग. पैठणीचा घोळ ग, हाती चुडा लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. एम भवानी माता की जय.